हा,
नाही नाही नाही
कोण नाही गेला? कोण
नाही
कोण गेला?
बोल बोल.
बोल.
तिथं नाही, तिथं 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 तिला नाही.
तू तू रबर कुठे टाकलंस?
हं?
रबर कुठे टाकलंस?
बघ.
कुठे? आ, कुठे आहे रबर?
आता नाही.
हातात कुठे आहे? हातात नाही ना? मग आता तुझे केस आता मी कैचीने कापून टाकते. कापून टाकू ना कैचीने? हा, काय बघ, कैचीने कापून टाकू ना तुझे हेअर?
बघ.
कुठे आहेत हेअर?
नाही.
हेअर कुठे आहेत तुझे?
बघ.
कापून टाकू ना आता? टकली करू तुला? हा, तू रबर का खाली टाकलंस?
हं?
रबर काय जेवलीस तू आज?
बघ.
काय खाल्लंस? पोहे खाल्लेस ना?
नाही. तू तू ला ला.
ए, मम्मासाठी गाणं बोल ना.
मामा
मस्त
मामा मामा.
मस्त, बोल बोल बोल, अजून बोल. बोल. लहान आहेस तोवर निदान कुशीत घेता येईल, मोठा होशील उडून जाशील तेव्हा काय होईल? कोण असशील, कुठे येशील, करशील काय तेव्हा? लहान कुशीमध्ये येशील काय तेव्हा? माझा आहेस अजूनही माझ्यापाशी राहा, अंगाईच्या कुशीमध्ये छान झोप पहा. मोठी होतात मुलं, मोठी होतात मुलं, आई मोठी होत नाही.
आई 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 आई. हा?
ना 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 ना, बंद झाला. तू नाच, तू नाच. लहान आहेस तोवर निदान कुशीत घेता येईल. मम्माकडे बघ. मोठा होशील उडून जाशील तेव्हा काय होईल? कर ना मम्माकडे बघून. शिवगर्जना बोल. आज ते कदम, आज ते कदम, आज ते कदम महाराज. अरे जय राम. बोल गणपती. हा, जय. Very good. शिवगर्जना बोल. गणपती बोल. तू लिख नाही, बोलायचं आहे, लिहायचं नाहीये, बोलायचं आहे. लिखायच्या टायमाला तुला लिखवेल, पण आता बोलायचं. <laughs> बोल. हा, बोल गणपती. बोल ना गणपती. गजश. आलं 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 आलं. इथं बस, इथं बस, मम्माशी बस.
Bye.
इथे बस. बोल बोल गणपती, Ganpati बोल.
Bye. Bye.
आणि त्याच्यावर नाही तुटून जाईल तो.
Bye.
तुला शिवगर्जना बोलायचं की नाही?
Bye.
तुटला ना तर मी फटकाच देते. बोल गणपती, गणपती बोल. नुसतं जय जय करायचं नसतं, बोलायचं असतं. बोल गणपती, गजाश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टवधान जागृत. बोल ना, तोंडात नाही, जोरात बोल. अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंदर, प्रौढ Pratap Purandar.
Baba, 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 Baba,
mamma शिकवते ना तुला, मग फालतू पंचायत का करतेस? केस बघ कशी उडले सगळे.
Baba, Baba,
हा बाबाने काय केलं?
Tata, Tata,
हा तो पप्पा कुठे गेले?
huh?
पप्पा कुठे गेले?
Sudala,
भूर गेला, तुला नाही नेलं?
nai, Tulita, Tadela, nai, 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 da, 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 Papa, Tudala,
हा तिकडं गेलं. मग कुठं कुठं कुठे गेलं पप्पा? कुठे गेला? भूर गेला. कसं गेला भूर? दाखव मम्माला.
Tuwala,
असं गेला, तुला नाही नेलं?
nai, nai, nai,
हा
nai, nai, Baba, Tulala, huh?
तुला पप्पा काय बोललं? काय बोललं? काय बोललं पप्पा तुला? तुला जायचंय पप्पाकडे? हा मग पप्पा तुला नाही घेऊन जात.
Nai,
पप्पा तुला नाही घेऊन जात ना?
Papa, Tulala, bus, bus, Tuta, tuta, ya, ya, ta,
पप्पाचं नाव काय तुझ्या? पप्पाचं नाव, पप्पाचं नाव ग, पप्पाचं नाव Deepak. टक टक नाही, दीपक.
ta,
हा
ma, mm, i, e, mana, eka, ela, eka, pita, piko, pitita, ika, pi, pi, pi,
मला वन टू थ्री बोलून दाखव चल पटपट. हे कोणी शिकवलंय तुला असं? तुझ्या फिंगरवर काउंट करून दाखव मम्माला.
pi, ह, ई,
फिंगरवर काउंट कर. असं नाही, मम्माने कसं शिकवलंय तुला? फिंगरवर काउंट कर असं कर, कर.
ह, य,
तू काउंट कर, तू तुझं स्वतः कर. मग बोल तू. वन बोल, वन बोल, वन वन बोल,
इ, तीन, टू, टू,
वन बोल, वन टू थ्री.
थ्री, टू,
असं नाही रुपया बोलायचं, तू बोलत नाही. मग एबीसीडी बोलून दाखव.
बी, ए, ए,
One two three four four बोल, फोर फोर बोल, four बोल, ह्याला फोर बोल, पहिला बोल.
Two, three, four, five, four,
very good. नंतर हा
five, five, five,
five five very good. नंतर फाय नंतर नंतर हा सिक्स, हा सेवन बोल, सेवन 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 बोल.
five, five, six, six, two, three, three,
हा सिक्स आहे, सेवन बोल.
six, nine, nine,
eight बोल, eight nine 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 nine.
nine,
नंतर ten ten.
seven, seven, nine,
One one बोल, वन one.
two, two,
हे भगवान, वन one.
two, two,
<laughs> अगं वन बोल ना ग.
two, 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 two,
तुम्हाला पण आहे का असं मुश्किल? बघा, प्रत्येक मुलाचा हा प्रॉब्लेम असतोच असतो. आपण त्याला वन बोलायला लावतो, त्याचं टू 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 चालू असतं. तसं हिचं आहे बघा, डेली शिकवते तरी सुद्धा टू चालू आहे. कशी बघते. बोल बोल, वन बोल, पकड वन बोल, वन.
nine, two, three,
जा किट्टा, जा किट्टा जा, माझ्याशी ना बोलायचं. मग बोल वन.
three, one, da,
व व न व न. ए मम्मासाठी एक गाणं बोल ना ग, थोडस जोरात बोल ना, ऐकायला येईल असं.
ma.
मी बोलू आता? मी बोलू का ग?
Tiga.
मी बोलू? मी मी तुझ्यासाठी गाणं बोलू? कोणतं बोलू?